झाला आपला उपमा तयार.
सकाळची वेळ होती आणि ऑफिसला जायला तसा थोडासा अवकाशच होता. तर मी मुलीला विचारलं की आज नाश्त्यामध्ये काय आहे, तर ती बोलली उपमा. उपमा हे शब्द ऐकताच माझ्या कपाळावरती जे काय आटे आले ते पाहून मुलगी म्हणाली, का बरं असं, मी तर चांगला उपमा बनवणार आणि तो पण लुसलुशीत आणि तो सुद्धा ड्राय न होणारा. मग बिनमताचा विरोध करत मी लागलो तिच्या मदतीला. ॲक्च्युली बघायला गेलं ना तर उपमा बनवणं हे काय मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. फक्त प्रिकॉशन घ्यावं लागतं ते गरम पाण्याचं, नाहीतर त्या उपमा बनवायला काय लागतं, रवा लागतो, कांदा, मिरची, मोहरी, उडदाची डाळ, तेल आणि गरम पाणी, बस. एवढ्या थोडक्या अशा सामुग्रीमध्ये सुद्धा चांगला लुसलुशीत आणि मऊ असा उपमा तयार होऊ शकतो. खरं सांगू ना, कॉलेजच्या दिवसामध्ये ना मी खूपदा ट्राय केलं चांगला असा उपमा बनवण्याचं, पण मला ते कधी जमलं नाही, कारण माझा नेहमीच उपमा हा ड्राय व्हायचा आणि त्यामुळे मला उपमा हा जो पदार्थ आहे ना हा तसा फारसा आवडत नाही.
झालं तुमचं?
झटपट होणारी अशी रेसिपी आहे, फक्त प्रिकॉशन आपल्याला गरम पाण्याचं घ्यावं लागतं.
फुलणार ते पूर्ण.
एकदा का ते गरम पाणी व्यवस्थित उकळलं आणि जर आपण त्या भाजलेल्या रव्यामध्ये टाकलं ना तर उपमा खरोखर चांगला बनतो आणि मऊ आणि लुसलुशीत बनतो. हे बघा, अशा प्रकारे ते गरम पाणी टाकलं जातं. एकदा का गरम पाणी पडलं ना कढईमध्ये की व्यवस्थित हळूहळू ढवळायचा, जेणेकरून काय होतं, गरम पाण्यामध्ये सर्व मिश्रण हे एकजीव होतं आणि आपला उपमा हा मऊ होतो. हे बघा, अशा प्रकारे हा उपमा ढवळायचा असतो, जेणेकरून मिश्रणामध्ये गुठल्या होणार नाहीत.
वरती खाली सगळं लावा.
थोडंसं बोरिंग काम आहे पण ते करावं लागतं. जर आपल्याला उपमा खायचा आहे ना, तो पण लुसलुशीत, मग हे थोडंफार अशा गोष्टी कराव्या लागतातच. आणि हुर्रे, आपला उपमा तयार झालेला आहे.
झाला आपला.
अशा छान छान रेसिपीजना आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, नाश्त्याला या.